एका 13 वर्षाच्या मुलाने चक्क विमानाच्या चाकापाशी लपून एक मोठा प्रवास केला आणि तो जिवंत राहिला. तुम्हाला वाटेल हे अशक्य आहे, पण हे घडलंय. हा मुलगा अफगाणिस्तानातून आला होता. विमानातून असं प्रवास करणं म्हणजे जीव जाणं हे कन्फर्म असतं, पण तरी या मुलाने काय डोकं चालवलं असेल? व्हिडिओमध्ये आपण पाहूया नक्की त्या मुलासोबत काय घडलं, तो मुलगा वाचला कसा आणि या प्रवासाचे किती मोठे धोके आहेत. 21 सप्टेंबर 2025 रोजी दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक अविश्वसनीय घटना घडली, ज्यामुळे सगळ्यांना मोठा धक्का बसला. kama airlines च्या विमानातून एक 13 वर्षांचा मुलगा विना तिकीट भारतात आला. हा मुलगा त्या विमानाच्या चाकाच्या कप्प्यात लपला होता. विमानाचं लँडिंग झाल्यावर सुरक्षा कर्मचाऱ्यांना तो दिसला आणि त्यांनी त्याला ताबडतोब ताब्यात घेतलं. तो मुलगा लहान होता आणि त्याच्या हातात एक लाल रंगाचा स्पीकर होता, ज्यामुळे ही घटना आणखीनच विचित्र वाटत होती. पोलिसांनी त्याची चौकशी केली तेव्हा त्याने सांगितलं की त्याने हे फक्त एक क्युरिओसिटी म्हणून केलं. हे स्पष्टीकरण ऐकून कोणालाही विश्वास बसला नाही, कारण सहज असा कोणी प्रवास करणार नाही, कारण इतक्या धोकादायक कंडिशनमध्ये जिवंत राहणं जवळजवळ अशक्य असतं. त्या मुलाला त्याच दिवशी विमानातून परत पाठवून देण्यात आलं. या घटनेनंतर सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे हा मुलगा वाचला कसा? कारण विमानाच्या या भागातून प्रवास करणं म्हणजे मृत्यूशी खेळण्यासारखं आहे. विमानाच्या चाकाचा कप्पा हा खूपच थंड आणि ऑक्सिजन विरहित ठिकाण असतं. विमान जेव्हा खूप उंचीवर जातं तेव्हा तिथलं तापमान 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी होतं आणि हवेचा दाब अत्यंत कमी असतो. अशा कंडिशनमुळे थंडीमुळे किंवा श्वास गुदमरून व्यक्तीचा मृत्यू होण्याचा धोका असतो. हे सर्व धोके असूनही हा मुलगा जिवंत राहिला, हे खरंच खूप मोठं आश्चर्य आहे. विमानाच्या Landing Gear मध्ये प्रवास करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. तज्ज्ञांच्या मते हा प्रवास जवळजवळ अशक्य आहे. यामध्ये सगळ्यात पहिला धोका म्हणजे जेव्हा विमान टेकऑफ करतं तेव्हा त्याची चाकं आतमध्ये ओढली जातात आणि ही चाकं तिथं लपलेल्या व्यक्तीला एकतर चिरडून टाकू शकतात किंवा खाली पाडू शकतात. 1970मध्ये ऑस्ट्रेलियाच्या 14 वर्षाच्या मुलासोबत असंच काहीसं घडलं होतं. तो सिडनीहून टोकियोला जाणाऱ्या विमानात लपला होता. टेकऑफ झाल्यावर चाकं आत ओढली गेली तेव्हा तो 60 फूट उंचीवरून खाली पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. शिवाय विमानाच्या प्रवासादरम्यान 30,000 फुटांपेक्षा जास्त उंचीवर ऑक्सिजनचं प्रमाण खूपच कमी असतं. इतक्या उंचीवर माणसाला श्वास घ्यायला त्रास होतो. मेंदूला पुरेसा ऑक्सिजन न मिळाल्यामुळे काही मिनिटातच व्यक्ती बेशुद्ध होतो. याला हायपोक्सिया म्हणतात. यासोबतच वातावरणाचा दाबही खूप कमी होतो आणि यामुळे जीव जाण्याचा धोका असतो. अजून एक धोका ते म्हणजे थंडी, कारण विमानाच्या बाहेरचं तापमान -60 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली जातं. विमानाच्या चाकाच्या कप्प्यात थोडी उष्णता असते, कारण तिथे हायड्रॉलिक लाईन्स असतात, पण तरीही बॉडीला पुरेशी उष्णता मिळत नाही. यामुळे त्या माणसाची बॉडी गोठून जाते. याला हायपोथर्मिया म्हणतात आणि यात माणूस पूर्णपणे गोठून एखाद्या आईसक्यूबसारखा होऊ शकतो. मग तो Afgani मुलगा या सगळ्या धोक्यांना तोंड देऊन कसा बचला? तर यामागे दोन मुख्य कारण असू शकतात. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचा प्रवास फक्त 94 मिनिटाचा होता.
आत्तापर्यंत जे या घटनेतून वाचलेत त्या लोकांचा प्रवास साधारण 4.5 तासांचा होता, तर ज्यांचा या घटनेत मृत्यू झाला आहे त्यांचा प्रवास 7.5 तासांचा होता. या तुलनेत त्या Afgani मुलाचा 94 मिनिटाचा प्रवास म्हणजे काहीच नव्हतं. या कमी कालावधीमुळे त्याला गंभीर नुकसान झालं नाही. या घटनेनंतर अजून एक मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे सुरक्षा. हा मुलगा विमानाच्या चाकाच्या कप्प्यात घुसलाच कसा? ही खूप मोठी सुरक्षा त्रुटी होती. विमानतळावर सुरक्षा खूप कडक असते. मिळालेल्या माहितीनुसार या मुलाने हुशारीने काम केलं. तो इतर प्रवाशांच्या गर्दीत घुसून एअरपोर्टच्या आत आला आणि नंतर विमानाच्या मागील चाकाजवळ पोहोचला. जरी विमानतळाच्या बाहेरच्या बाजूला कुंपण आणि कॅमेरे असले तरी रात्रीच्या वेळी किंवा गर्दीत तिथे घुसखोरी करणं त्या मुलाला शक्य झालं. मित्रांनो, या मुलाचं जगणं हा एक दुर्मिळ अपवाद आहे. FAAच्या आकडेवारीनुसार मागील 50 वर्षापर्यंत अशा 128 प्रकरणांची नोंद झाली आहे. यातील 75% जास्त केसेसमध्ये प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अनेकदा बॉडी समुद्रात किंवा दुर्गम भागात पडल्यामुळे त्यांची नोंदही होत नाही, त्यामुळे मृत्यूचं प्रमाण याहूनही जास्त असू शकतं. म्हणूनच हे स्पष्ट होतं की लँडिंग गिअरमध्ये लपून प्रवास करणं हे अत्यंत धोकादायक आहे आणि यात जगण्याची शक्यता खूपच कमी असते. तो Afgani मुलगा वाचला ही गोष्ट एका चमत्कारासारखी आहे, पण कोणत्याही परिस्थितीत अशा प्रवासाचा कुणीही विचार करू नये.